नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सध्या कॅप्टन्सी टास्क सुरू आहे, ज्यामध्ये अरबाज पटेल आणि संग्राममध्ये मोठा राडाही पाहायला मिळत आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉसने अरबाज पटेल बाबत आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या टास्क दरम्यान अरबाज हा प्रचंड ॲग्रेसिव्ह झालेला आहे आणि त्याने या खेळादरम्यान नियमांचं उल्लंघन केलं आहे. मित्रांनो, कॅप्टन्सी टास्क दरम्यान शेवटच्या राऊंड वेळी अरबाज पटेलची टीम फिजिकली होऊन बी टीमवर धावून जाते. मात्र बी टीमचे सदस्य देखील त्यांना तसेच उत्तर देतात, ज्यामुळे अरबाज पटेल हा प्रचंड हायपर होतो आणि तो बिग बॉसची प्रॉपर्टी तसेच टीम बीच्या अंगावर मारायला धावून जातो. यानंतर बिग बॉस अनाऊन्स करून अरबाजला चांगलेच खडे बोल सुनावतात, तसेच त्याला त्याच्या रागावर कंट्रोल करायला सांगतात, नाहीतर बिग बॉस त्याला या कॅप्टन्सीतून बाहेर काढतील असंही म्हणतात, ज्यामुळे अरबाज पटेल सोबत निक्की देखील शॉकच होते. तर मित्रांनो, टास्क दरम्यान अरबाज पटेल हा नियमांचं उल्लंघन करतो की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.